हां, चल. हां.
विकासाची नदी.
हा आहे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी भोकर विधानसभेत केलेला विकास. मी आता जवळा मुरार आणि जवळा फाटक या गावातनं पुढे चाललोय, तर आपल्याला बघता येईल की लोक किती दयनीय अवस्थेमध्ये इथून प्रवास करत असतील. म्हणजे इथं थोडा जरी पाऊस पडला तर जाणंच शक्य नाहीये आणि बिना पावसाचं म्हणजे आता मजबुरी असल्यामुळं जाणं आहे. तर असा हा माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचा भ्रष्टाचारानं बरबटलेला हा विकास आहे आणि इथं लोकांच्या हिताचं कोणतंही काम झालं नाही. आणि त्यांना आता या मतदारसंघामधून इथल्या लोकांना, भोळ्या बाबळ्या जनतेला अजून लुटण्यासाठी पुढच्या पिढीला इथं आणायचे. म्हणजे त्यांच्या पाठीमागे कितीतरी भ्रष्टाचाराची मोठी शृंखला आहे आणि अजून त्यांना या भागामध्ये भ्रष्टाचार करायचा आहे. त्यामुळं बांधवांनो, आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की काय करायचं. त्याचबरोबर आता सध्या आम्ही भोकर विधानसभेमध्ये मुदखेड आणि अर्धापूर तालुक्यात जे भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याच्या प्रभाव क्षेत्रामध्ये गावं येतात, त्या गावांमध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी 2500च भाव सध्या मिळतोय कारखान्याचा, तर आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी 3200 रुपये भाव मिळाला पाहिजे या मागणीसाठी गेल्या अनेक दिवसांपासून झालं दररोज 8 ते 10 गावं पिंजून काढतोय, लोकांना त्याचं महत्त्व पटवून देतोय. कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये 3500 ते 3700पर्यंत भाव मिळतो आणि भाऊराव चव्हाणमध्ये मात्र मिळत नाही. वरून अशोकराव चव्हाण असं म्हणतात की आम्ही 2500च्या वर एकही रुपया देऊ शकत नाही. त्यामुळं आज हे लक्षात घेतलं पाहिजे की कारखाना शेतकऱ्यांची फसवणूक करत आहे. त्यामुळं कारखान्यावरती येत्या 26 तारखेला मोठ्या संख्येनं रुमन मोर्चा आपल्याला काढत आहोत. हजारो शेतकरी या मोर्चामध्ये सहभागी होत असल्याचं आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे. कारण 18-18 महिने शेतामध्ये जाऊन उत्पन्नासाठी मेहनत करून जर पदरामध्ये त्यांच्या काहीच पडत नसेल तर ही शेतकऱ्यांची केल्या जाणारी पिळवणूक आणि फसवणूक आहे. कारण कारखाना एका टनामध्ये जवळजवळ 1 क्विंटल 20 किलो साखर उत्पादित करतो, तरीही शेतकऱ्यांना काही देत नाहीये. त्यामुळे निश्चित पद्धतीनं येत्या 26 तारखेला जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी यामध्ये सहभागी व्हावं हेच आवाहन या माध्यमातून करतो.